दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. शिवदत्त महाराज की जय. सेवा कर सेवेकरी हो या तत्वाला परिपूर्ण जागणारे म्हणजे मोराळे येथील सेवेकरी. सेवा म्हणजे काय, सेवेकरी म्हणजे काय, ते आपल्याला मोराळ क्षेत्री पाहावयास मिळेल. सेवेकराला जे मिळते ते मोठमोठ्या यतींना व तपस्वींनाही मिळत नाही, ते म्हणजे पुण्यफळ व गुरूंचे सानिध्य होय. गुरुवारी 11 तारखेची नित्यसेवा संपल्यानंतर संध्याकाळी सेवेकरांनी जुना प्रबोधन हॉल परिपूर्ण काढला. त्यानंतर नवीन प्रबोधन हॉल उभारण्याची सेवा सुरू झाली. त्यामध्ये पहिल्यांदा आखणी करून सेवेकऱ्यांनी जवळजवळ 55 खड्डे, 2 फूट खोल व 1 फूट रुंद असणारे खड्डे सेवेकरांनी गुरुवारी रात्री 2:30 वाजेपर्यंत ते खड्डे काढून घेतले. शुक्रवारी त्यानंतर नवीन खांब उभा करून काकांच्या हस्ते पूजा करून नवीन खांबांची उभारणी केली. त्यानंतर एक दिवस सुट्टी घेऊन त्यानंतर पुढे वेल्डिंगचे काम सुरू झाले. वेल्डिंगचे काम झाल्यानंतर त्यानंतर चिवाट्या बांधून घेतल्या आणि चिवाट्या बांधून झाल्यानंतर पुढे गुरुवारी त्यावरती कागद टाकण्यात आला. सेवेकरी या सेवेसाठी अतोनात झटले आहेत. रात्री 2, 2:30, 4 वाजेपर्यंत सेवेकरांनी आपली कोणतीही पर्वा न करता सेवा सुरू ठेवली आणि शेवटी 6 दिवसामध्ये प्रबोधन हॉलचं संपूर्ण काम पूर्ण झालं. अशा सेवेकऱ्यांना खूप खूप प्रणाम. आणि तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न विचारला जाईल, त्याचे उत्तर अवश्य द्या.
श्री स्वामी समर्थ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शिवदत्त महाराज की जय.
दिगंबरा दिगंबरा
आमचे तोंड इकडे तिकडे मान करले.
दिगंबरा।
दिगंबरा श्रीपाद वल्लभ
यायला लागलेत मारे.
वल्लभ दिगंबरा.
हा
फ्लॅश लावा लागतो का? चेहरा दिसत नाही. हे मारणार का मी त्याला
मधली मारा, मी घेतो, मी काढतो तिकडे. हेच मारा, ते मधले मारा आणि हे मारा, मी घेतो काढून.
आपला तर आला ना. चल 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 चल.
काय प्रत्येक पानांचा एक पान आणला
तुझा कशाला रे? चालू चालू. टाक. कोण?
थांबा, पुढे काय आता?
हा जाऊ दे पुढं, आता पुढे जाऊ दे. सूर्यकांत भाई पुढे लांबवा.
जरा पुढे जाऊ दे काय आणि काय बरोबर. झेंडा बघा, तो झेंडा इथे कडेला आला
हे वर्जन सांगू द्या.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू
दत्त महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ दे.
हा? बोला.
हा, धरा. हा. ए, वाट आली, इकडे या. ए, बेले, कागद पलीकडे धरा,
वर जरा राहिले.
थोडं राहिले, थोडं राहिले. हा. गेला.
गेला बघ.
गेला.
वर.
श्रीपाद
आमच्याकडे ताकद कमी लागली हो. आमच्याकडे ताकद कमी लागली.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आले, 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 जरा.
वर, वर, वर. वर, वर.
ओ.
दोन राहिले, वर.
थांबा थांबा जरा.
इकडे इकडे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.